नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रोज देवापुढे साखर का ठेवली जाते? आज आपण त्याची काही कारणे पाहणार आहोत. आपल्यापैकी अनेक जण देवापुढे साखर ठेवतात, पण तुम्हाला माहिती आहे का, रोज ठेवलेली साखर ही छोटीशी साखर तुमचं नशीब बदलू शकते. आज मी तुम्हाला सांगणार आहे साखरेमागचा आध्यात्मिक रहस्य आणि चार प्रभावशाली उपाय जे घरात सुख, पैसा, शांतता आणतात. शेवटचा उपाय सर्वात शक शक्तिशाली आहे, नक्की ऐका. नंबर एक, साखर देवतेच्या स्वरूपात काय दर्शवते? साखर म्हणजे मधुरता, शुभत्व आणि समृद्धी यांचं प्रतीक. शास्त्रात सांगितलंय, देव तेथे मधुरता तेथे असतात. आपण देवापुढे साखर ठेवतो कारण घरातील कटुता, भांडण, निगेटिव्हिटी संपून जीवनात गोडवा राहावा. ही साखर आपल्या मनाला, वातावरणाला आणि ऊर्जेला पॉझिटिव्ह वाईब्स देतात. नंबर दोन, रोज देवापुढे साखर ठेवण्याचे तीन गुप्त उपाय आणि फायदे आहेत. ते कोणते आहेत? वास्तुदोष शांत करते. साखरेत सत्वगुण जास्त असतो, त्यामुळे देवस्थानातील ऊर्जा स्थिर होते. घरातील वाद, बेचैनी, अशांतता कमी होते. फायदा नंबर दोन, धनप्रवाह वाढतो. गोड पदार्थ लक्ष्मीचे रूप मानले जाते. रोजची एक चिमूटभर साखर ठेवली तर नाण्यांची कमतरता कमी होत नाही असे म्हटले जाते. फायदा नंबर तीन, इच्छापूर्ती. साखर मनातील अस्थिरता शांत करते आणि प्रार्थना प्रभावी बनवते आणि मनातील इच्छा पूर्ण करते. त्यासाठी कोणते उपाय आहे ते आपण करायला हवेत आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी. उपाय नंबर एक, लक्ष्मी प्राप्तीसाठी साखर तुळस. दर सकाळी देवापुढे एक छोटी पातेल्यात साखर ठेवून त्यात तुळशीचे दोन पानं ठेवा आणि शांतपणे म्हणा, शुभ लाभम देहिम. हा उपाय अकरा दिवस करा. पैशांची आवक वाढते, थांबलेले पैसे परत मिळतात. उपाय नंबर दोन, घरातील भांडण, ताण कमी करण्यासाठी सकाळी देवापुढे ठेवलेली साखर ही एक चिमूट घ्या आणि घराच्या मुख्य दाराजवळ उजव्या बाजूला शिंपडा. याने घरातील निगेटिव्हिटी एनर्जी कमी होते आणि वातावरण शांत आणि समाधान होते. उपाय नंबर तीन, आरोग्यासाठी साखर जल.
रोज आरोग्यासाठी साखर जल. रोज सकाळी देवापुढे ठेवलेली साखर थोडीशी पाण्यात मिसळा आणि एक छोटा ग्लास घराच्या उत्तर दिशेला ठेवा. याने घरातील आजारी माणसाचे प्रमाण कमी होते आणि मानसिक शांती वाढते. उपाय नंबर चार, इच्छापूर्तीचा गोडवा मंत्र. हा उपाय फक्त रविवारी आणि गुरुवारी करायचा. देवापुढे साखर ठेवा, दोन्ही हात जोडून मनातील इच्छा म्हणा आणि शांतपणे अकरा वेळा जप करा. ओम मधुरेश्वराय नमः. हा मंत्र इच्छेला वेगाने फळ देतो. अनेक लोकांनी यातून नोकरी, पैसा, अडथळे, कोर्ट केस यामध्ये यश मिळवलेले आहे. तुम्ही पण हा मंत्र म्हणा. रोजची एक चिमूट साखर तुमच्या घरात शांतता, समृद्धी आणि देवाची कृपा आणू शकते. उपाय खूप साधे आहेत, पण परिणाम शंभर टक्के प्रभावी आहेत. करून बघा आणि बदल तुम्ही स्वतः अनुभवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय महालक्ष्मी माता. जय जय महालक्ष्मी माता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. देवी लक्ष्मी तुमच्या परिवाराला सुखी आणि समाधानी ठेवो, हीच माझी देवीला आणि स्वामींना प्रार्थना. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.